दिंडोरी तालुक्यातील अवनखेड येथील जिल्हा परिषद शिक्षिका संध्या परदेशी यांचा सेवापूर्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला आणि यावेळी अवनखेडचे सरपंच नरेंद्र जाधव आणि ग्रामस्थांच्या वतीनं शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या सात वर्षांपासून त्या अवनखेड जिल्हा परिषद शाळेत इयत्ता दुसरीच्या वर्गाला शिकवित होत्या. यावेळी संध्या परदेशी यांनी आपले मनोगतात आपल्या जीवन प्रवासाबद्दल सांगितले. त्यात त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेलं आहे. अवनखेड गावाने मला चांगले सह सहकार्य केलं आणि मीही कुठल्या प्रकारची संधी दिली नाही. बोलता बोलता शाळेतील आठवणीने त्या भावूक झाल्या आणि त्यांना अश्रू अनावर झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध भेटवस्तू देऊन निरोप दिला. काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यात मॅडमने आम्हाला कशा प्रकारे चांगली शिकवण दिली, चांगल्या सवयी लावल्या. एका विद्यार्थिनीने चिठ्ठी लिहून दिली, त्यात लिहिले होते, मॅडम तुम्ही रागवता पण मनाने खूप चांगले आहात. हे वाक्य मॅडमना खूप भावलं. सेवापूर्तीच्या निमित्ताने संध्या परदेशी यांनी आलेल्या पाहुण्यांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी पाव, वडा, जिलेबी, फरसाण अशा प्रकारचे नाश्त्याचे स्वखर्चाने सोय केली होती. आणि यावेळी अवनखेड येथील ग्रामस्थ, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी श्रीराम देवकर, अवनखेड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.